नमस्कार, माझं नाव करिश्मा माने. मानेज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
जसं पंजाबमध्ये थंडीच्या दिवसात सरसो का साग आणि मक्याची रोटी खाल्ली जाते, तसंच आपल्या सोलापूरमध्ये हरभरा भाजीचा गरगट्टा केला जातो आणि त्यासोबत कडक भाकरी ज्वारीची किंवा बाजरीची खाल्ली जाते. चला तर मग आज मंडळींनो, सोलापूरचा थंडीच्या दिवसातला सुप्रसिद्ध असा हरभऱ्याच्या भाजीचा आज आपण गरगट्टा बघणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी इथे मी अडीचशे ग्रॅम हरभऱ्याची भाजी घेतली होती. भाजी अगदी कवळी होती. आधी भाजी मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्यानंतर कोरड्या कापडाने पुसून भाजी अगदी बारीक अशी चिरून घेतली आहे. तर इथे गरगट्ट्यासाठी लागणारे साहित्य बघणार आहोत आपण. तर इथे मी दोन चमचे हरभरा डाळ घेतली आहे, अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत आणि एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे इथे मी. आणि इथे मी अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे. एका पातेल्यामध्ये मी सर्व डाळी मिक्स करून घेत आहे. इथे हरभरा, मुगाची डाळ, तुरीची डाळ ह्या तिन्ही डाळ्या मिक्स करून स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. डाळ आपली इथे स्वच्छ धुवून झाली आहे. तर आपण कुकरमध्ये घालून घेणार आहोत डाळ. तर आपण आता हरभऱ्याची भाजी घालून घेणार आहोत. सर्व भाजी कुकरमध्ये घालून झाली आहे. तर इथे मी दोन मोठे टोमॅटो घेतले आहेत आणि टोमॅटो मी एकामध्ये चार भाग करून कुकरमध्ये आणि इथे आपण यामध्ये शेंगदाणेही घालून घेणार आहोत. वाटीच्या प्रमाणे इथे आठ वाटी पाणी घालून घ्यायचं आहे किंवा अंदाजाने एक लिटर पाणी घालू शकता. कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत. कुकरमध्ये आपला डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण गरगटाच्या फोडणीसाठी साहित्य बघणार आहोत. इथे मी एक चमचा तीळ घेतले आहेत, अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट, एक चमचा हळद, एक चमचा जिरे घेतले आहेत आणि एक चमचा मोहरी घेतली आहे. इथे सात ते आठ मी इथे हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. लसणाच्या लहान पाकळ्या वीस घेतल्या आहेत. जर तुमच्याकडे लसणाच्या पाकळ्या मोठ्या असेल तर तुम्ही दहा घेऊ शकता. पाच लसणाच्या पाकळ्या घालून घेऊन पाच ठेचून घालायचे आहेत. तर इथे लसूण पाकळ्या माझ्या लहान असल्यामुळे मी दहा लसणाच्या पाकळ्या घालून घालून घेतलं आहे. छान असं बारीकसर वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता अगदी बारीकसर असं मिरचीचं वाटण तयार करून झालं आहे. कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्या आहेत आणि कुकरची हवा गेली आहे. तर इथे गरगट्टा छान शिजला आहे. तर इथे बघू शकता डाळ, शेंगदाणे सगळे भाजी सगळं मऊशीत असं शिजलं आहे. तर आता आपण पळीच्या साहाय्याने अजून थोडंसं घोरटून घेणार आहोत. छान सर्व बाजूने मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसवर इथे मी कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे आणि त्यामध्ये आपण दोन माप तेल घालून घेणार आहोत. सर्वात पहिल्यांदा आपण मोहरी घालून घेणार आहोत. मोहरी तडतडली की त्यानंतर आपण त्यानंतर आपण तीळ घालून घेणार आहोत. तीळही छान तडतडले की त्यामध्ये जिरे घालून घेणार आहोत आणि ठेचलेला लसूण घालून घेणार आहोत. कढीपत्त्याचे दहा ते बारा पाने घालून घेणार आहोत. अर्धा चमचा हिंग घालून घेणार आहोत आणि हळद घालून हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. फोडणी आपली मिक्स फोडणी तयार रेडी झाली आहे. तर आपण शिजवून घेतलेला गरगट्टा यामध्ये घालून घेणार आहोत. गरगट्टा छान मिक्स करून घ्यायचा आहे. हा गरगट्टा कडक भाकरी खाण्यासाठी जास्त पातळ ठेवायचा नाही, थोडासा सरबरीतच गरगट्टा करून घ्यायचा आहे. तर आधीच त्यामध्ये थोडं पाणी होतं, तर मी कुकरच्या भांड्यामध्ये एक वाटी पाणी घालून घेतलं आहे आणि हेच कुकरच्या भांड्यातलं पाणी आपण यामध्ये घालून परत एकदा गरगट्टा छान मिक्स करून घेणार आहोत. गरगट्ट्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहोत. शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे गरगट्ट्याला चव खूप सुंदर अशी येते. शेंगदाण्याचं कूट मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण गरगट्ट्यामध्ये. गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवून गरगट्टा छान उकळवून घ्यायचा आहे. गरगट्ट्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे आपण वाटून घेतलेला लसूण मिरचीचा ठेचा घालून घेणार आहोत. फोडणीमध्ये न घालता असाच जर तुम्ही ठेचा घालून घेतलात तर लसूण आणि मिरची मिरचीचा फ्लेवर खूप छान येतो. जसजसा गरगट्टा छान उकळला जाईल तसतसा मिरची आणि लसूणचा फ्लेवर छान गरगट्ट्यामध्ये येतो. दोन ते तीन मिनिटांसाठी गरगट्टा छान शिजवून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटं झाली आहेत, गरगट्टा आपला छान शिजला आहे आणि सर्व मसाले छान एकमेकांमध्ये मिक्स झाले आहेत.
तर आपण त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि छान मिक्स करून गॅस बंद करून घेणार आहोत. तर इथे थंडीच्या दिवसातला हरभरा भाजीचा मस्त खमंग गरगटा रेडी झाला आहे. चला तर आपण प्लेटिंग करूया. मस्त छान असा खमंग वास येत आहे गरगट्ट्याचा. छान वाफाळलेला गरगट्टा इथे रेडी झाला आहे. हवं तर तुम्ही गरम गरम भातासोबत खाऊ शकता किंवा गरम भाकरीसोबत, पातळ कडक भाकरीसोबत खाऊ शकता. या तर मंडळी मग कडक भाकरी आणि सोलापूरचा हरभरा भाजीचा गरगट्टा खायला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.